नमस्कार श्री स्वामी समर्थ मित्रांनो, जर तुमच्या जीवनात गरिबी आहे, पैसा येत नाही, कोणत्याही कामात यश मिळत नाही, अगदी काही लोकांचं अर्ध आयुष्य संपत आलं मात्र यश मिळालेलं नाही आहे, हातावरचं पोट आहे किंवा जितकी तुम्ही मेहनत करता इतका पैसा मिळत नाही, अशा वेळी आपल्या काही सवयी तुम्ही नक्की बदला. आज आपण एक अशी वस्तू पाहणार आहोत की जी जर आपण दररोज सकाळी तोंडात टाकली तर मित्रांनो ही लक्ष्मीप्रधान वस्तू आपल्याकडे लक्ष्मी खेचून आणते, तर लक्ष्मीला आपल्या जीवनात आकर्षित करते. तंत्र मंत्रशास्त्रात लवंग, विलायची, लिंबू अशा अनेक वस्तूंचा, पदार्थांचा वापर हा लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी केला जातो. या वस्तू अशा असतात की ज्या आपल्या विचारांना वास्तवामध्ये उतरवण्याचं काम करतात. तर मैत्रिणींनो, आपण पाहायचं आहे आजचा जो उपाय जो पाहणार आहोत तो हा उपाय आपण दररोज केला तरी चालेल. मात्र विशेष करून जर पौर्णिमा तिथी असेल, अगदी वर्षभरातील कोणतीही पौर्णिमा किंवा शुक्रवार जो माता लक्ष्मीचा वार मानला जातो तो दिवस असेल किंवा बुधवारचा दिवस असेल तर या दिवशी हा उपाय केल्यास त्याचा रिझल्ट, त्याचं फळ तुम्हाला तात्काळ मिळतं. दररोज जरी हा उपाय केला तर अतिशय उत्तम आहे. तर हा उपाय केल्यामुळं जीवनामध्ये तुमच्या पैसा येऊ लागतो आणि जीवनातील गरिबी निघून जाते. तुम्ही ज्या क्षेत्रात काम करताय त्या ठिकाणी यश मिळू लागतं. सतत तुमच्या खिशामध्ये पैसा खेळू लागेल आणि तुम्ही पैशात खेळाल. मात्र कोणताही उपाय करताना तो पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून तसंच विश्वासाने करावा, तरच त्याचं फळ मिळतं. मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका न आणता हा उपाय करा. आणि सर्वात मोठी चूक की जे लोक वारंवार ही चूक करत असतात त्यामुळं त्यांना त्याचं फळ मिळत नाही. ती चूक म्हणजे आपण करत असलेल्या उपायाबद्दल चुकूनही कोणाकडे वाच्यता करू नका, याबद्दल कोणाजवळही बोलू नका, अगदी जवळचा मित्र असेल तरीसुद्धा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जेव्हा हा उपाय कराल त्याचा रिझल्ट तुम्हाला येऊ लागेल आणि तुमच्या जीवनात पैसा येऊ लागेल. आणि पैसा येऊ लागलाय म्हणून आनंदाच्या भरात आपल्याकडील पैसा दिसून देऊ नका. या दोन गोष्टी जर तुम्ही लक्षात ठेवल्या, फॉलो केल्या तर जीवनामध्ये पैसा टिकून राहील. तर मैत्रिणींनो, पैशाला सुद्धा नजर लागते. नजर जशी घरातील लहान मुलांना नजर लागते ना, घरातील मोठ्या माणसांना नजर लागते, अगदी त्याचप्रमाणे पैसा ही लक्ष्मी आहे. आणि जेव्हा तुम्ही तिचं उथळ प्रदर्शन करता तेव्हा त्या पैशाला नजर लागतेच लागते. पैसा टिकून राहणं फार महत्त्वाचं आहे. या दोन गोष्टी जर आपण लक्षात ठेवल्या तर आपल्याकडे नेहमी पैसा खेळू लागेल. तर मैत्रिणींनो, हा जो उपाय आहे ना तो आपण पाहणार आहोत तो तर तुम्ही करायचाच. मात्र आता लक्ष्मीची नित्यनियमाने पूजा करत चला. जर शक्य नसेल तर किमान शुक्रवारच्या दिवशी पौर्णिमा तिथीला माता लक्ष्मीची जर आपण विधिवत पूजा करू लागलात तर माता लक्ष्मीचा श्री श्रीम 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 हा मंत्र अगदी साधा सोपा मंत्र आहे. तो दररोज नित्यनियमाने जप करत चला. अगदी गरीबातील गरीबसुद्धा धनवान बनू लागतो. मित्रांनो, आजचा जो उपाय आहे तो जाणून घेऊया. पण व्हिडिओमध्ये अजून पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहावा असं वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय महालक्ष्मी नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, या उपायासाठी आपण एका लक्ष्मी प्रधान वस्तूचा या ठिकाणी वापर करायचा आहे आणि ती वस्तू आहे विलायची. दोन प्रकारच्या विलायची असतात बघा, एक हिरवी विलायची आणि दुसरी मोठी करड्या रंगाची म्हणजे ब्राऊन रंगाची विलायची असते. पण या उपायासाठी आपण हिरव्या विलायचीचाच वापर करणार आहोत. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल की अनेक लोकांना सवय असते, त्यांच्या तोंडात विलायचीपासून बनलेल्या काही वस्तू असतात किंवा विलायची ते तोंडात सगळं सतत असतात. अशा लोकांकडे तुम्ही पहा, भरपूर पैसा येतो. तुम्ही कधीही निरीक्षण करा, खूप धनवान धनश्रीमंत असतात. मात्र ही माहिती ऐकून अनेकजण विलायची वापर करतील, सुरुवात करतील विलायची वापरण्याचा. तर अतिशय उत्तम, म्हणजे जसं तुम्ही चहामध्ये विलायचीचा वापर करा, गोड पदार्थामध्ये विलायचीचा वापर करा, तुम्हाला दिसेल याचं की हळूहळू तुमच्याकडे पैसा येऊ लागलाय. मात्र हा जो उपाय आपण करणार आहोत केवळ विलायची खाऊन चालणार नाही, तर एक विधी असतो यामध्ये. कोणत्याही गोष्टीचा एक नियम असतो आणि त्या नियमानुसार तो उपाय जर आपण केला तर त्याचं फळ आपल्याला तात्काळ म्हणजे शीघ्र मिळतं. मित्रांनो, दररोज सकाळी उठल्यानंतर आपण उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे. म्हणजे स्नानादी वगैरे करून नित्यकर्म आटपून आपलं देवपूजा जरी करून बसलात तर अतिशय उत्तम. उत्तरेकडे तोंड करून जमिनीवरती आसन टाकून बसायचं आहे आणि माता लक्ष्मीस प्रार्थना करा की हे माता लक्ष्मी, तुम्हाला प्राप्त करण्यासाठी, तुमच्या आमच्या घरामध्ये स्थायी वास निर्माण करण्यासाठी आम्ही हा उपाय करत आहोत. तर हा उपाय करत आहोत आणि त्यामध्ये तुम्ही आम्हाला यश द्या. आमच्या घराची, आमच्या कुटुंबाची, मुलांची, पतीची भरभराट तुमच्या कृपेने होऊ दे अशी मनोकामना माता लक्ष्मीसमोर व्यक्त करा. मित्रांनो, माता लक्ष्मीची नित्यनियमाने उपासना करत चला. आणि ज्या लोकांच्या घरात भरपूर पैसा आहे मात्र सुख मिळत नाही आहे, जवळ असलेल्या पैशाचा उपभोग घेता येत नाही, अशा लोकांनी नारायणाची म्हणजे भगवान श्रीहरी विष्णूंची उपासना करा. सर्व सुख प्रदान करणारी ती देवता आहे. पैसा आणि सुख या दोन्ही गोष्टी मित्रांनो जीवनात फार महत्त्वाच्या असतात.
लोक म्हणतात जीवनामध्ये कटकटी वाढल्या आहेत. श्रीहरींची उपासना करा. पैसा आणि पैशाचा ओघ हवा असेल, जर पैशाचा महापूर हवा असेल तर माता लक्ष्मीची उपासना केल्याशिवाय पर्याय नाही. लक्ष्मीची प्रार्थना करा. श्रीम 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 किंवा ओम महालक्ष्मी नमः अशा प्रकारच्या कोणत्याही मंत्राचा जप करा. तर मित्रांनो, देवपूजा करून जमिनीवर आसन टाकून स्वच्छ वस्त्र परिधान करून उत्तर दिशेकडे तोंड करून बसायचं आणि त्यानंतर आपल्या डाव्या हातात 3 हिरव्या विलायची घ्यायच्या आहेत. लक्षात ठेवा की विलायची ताजी हिरवीगार असावी, कुठलीही फुटलेली वाळलेली नसावी. याचं कारण उपायावेळी आपले विचार, आपली एनर्जी ही सर्व त्या वस्तूमध्ये समाहित होत असते. महिला हा उपाय करत असतील तर महिलांनी हिरव्या वेलची महिलांनी आपल्या डाव्या हातात घ्यायच्या आहेत आणि पुरुषांनी हिरव्या वेलची आपल्या उजव्या हातात घ्यायच्या आहेत. मूठ बंद घट्ट बंद करून ठेवायची आणि जास्तीत जास्त वेळा श्रीम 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 या माता लक्ष्मीच्या बीजमंत्राचा जप करायचा आहे. 108 वेळा म्हटला तरी चालेल किंवा त्यापेक्षाही जास्त वेळा म्हटला तरी अतिशय उत्तम. कारण या ज्या विलायची असतात त्याच्यामध्ये आपली पूर्ण इच्छा समाहित होते आणि त्या अभिमंत्रित होतात. आणि मग दिवसभरात सकाळी एक विलायची आपल्या तोंडात टाका आणि चलत राहा. दुसरी विलायची दुपारी टाका आणि तिसरी विलायची तिसऱ्या प्रहरी म्हणजेच 4-5 वाजता तोंडात टाकू शकता. जेव्हा तुम्ही थुंकणार आहात तेव्हा तुम्ही त्या उत्तर दिशेकडे पाहून थुंकायचे आहे. मित्रांनो, हे सर्व करत असताना जर तुम्ही दररोज हा उपाय करताय, शुक्रवारी करताय किंवा पौर्णिमा तिथीला करू शकता, त्यावेळी आपल्या मनामध्ये लक्ष्मी प्राप्तीचे विचार येऊ द्या. म्हणजे जसं की माझ्याकडे पैसा खेचला जाणार आहे, मला प्रत्येक कार्यात यश मिळणार आहे, लक्ष्मीची माझ्यावरती कृपा होणार आहे, असे विचार आपण सातत्याने करत चला आणि माता लक्ष्मीची उपासना करायला मात्र अजिबात विसरू नका. मित्रांनो, पैशात नक्की खेळाल, भाग्यात नशिबात आहे तर ते तुम्हाला मिळणारच. मात्र माता लक्ष्मीच्या कृपेने अगाध माया, अगाध पैसा नक्की प्राप्त होईल. त्याचबरोबर आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी प्रचंड पैशाचा ओघ निर्माण होण्यासाठी आणखीन एक उपाय पाहूया. हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. अगदी 24 तासात तुम्हाला याचा चमत्कार पाहायला मिळेल. तर मैत्रिणींनो, कलियुगात पैशाचं महत्त्व अनन्यसाधारण बनत चाललेलं आहे. पैसा आहे तर सर्वस्व आहे अशी परिस्थिती बनलेली आहे. ज्या लोकांकडे मुबलक पैसा आहे त्यांना त्या गोष्टीची जाणीव होणार नाही. मात्र जे बंधू मित्र पैशांसाठी धडपडत आहेत, रात्रंदिवस मेहनत करत आहेत, मात्र त्यांच्याकडे पैसा येत नाही, त्यांना या पैशाची व्यथा विचारा. आपण कितीही चांगलं असलो, सदवर्तन असलं, प्रामाणिक असलो तरीसुद्धा जर तुमच्याकडे पैसा नसेल तर लोक, समाज आपली इज्जत करत नाहीत. लोकांचं सोडा, आपल्या घरचेसुद्धा अगदी आपली पत्नी, मुलं, आई वडील सुद्धा आपल्याला योग्य तो मानसन्मान देत नाहीत. हे अगदी सत्य आहे. पैसा हा देव नाही आहे, मात्र देवापेक्षा कमी नाही आहे. हे आत्ताच्या कलयुगाची परिस्थिती आहे, हे लक्षात घ्यायला हवं. पैसा हा सर्वस्व नाही, मात्र सर्वस्व प्राप्त करण्यासाठी पैशाशिवाय पर्याय नाही. मित्रांनो, अशा वेळी तुम्हाला तुमच्या नशिबाची साथ जर मिळत नसेल, तुम्ही कष्ट तर खूप करताय पण साथ मिळत नाही आहे, अशा वेळी तुमच्या मेहनतीचं फळ तुम्हाला प्राप्त करून देण्याचं काम असे उपाय करत असतात. आणि म्हणून देरे हरी खटल्यावरी असं कधीच होत नाही. तुम्ही जी मेहनत करता त्याचं चारपट फळ हा उपाय तुम्हाला अवश्य प्राप्त करून देईल. तर मित्रांनो, आज आपण 10 रुपयांच्या नोटेचा एक जबरदस्त प्रयोग पाहणार आहोत. आणि हा जर आपण पूर्ण तन, मन आणि धनाने जर केला, श्रद्धेने जर केला, तर विश्वास ठेवा, पैसा तुमच्याकडे इतका येईल की तुमची जितकी अपेक्षा आहे त्याच्या कमीत कमी चारपट जास्त धन तुमच्याकडे अवश्य होईल आणि तेही शीघ्ररित्या, खूप लवकरात लवकर. पण तुम्ही तुमच्या कष्टामध्ये कधीच कमी पडू देऊ नका.